हॅलो, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार. हाय, हॅलो, नमस्कार. कोण कोण आले लाईव्हला? कोणीच नाही आहे. पोस्ट नाही टाकली, डायरेक्ट लाईव्ह घेते, कारण आवाज येते का? एक मिनिट. क्लिअर दिसतंय का? क्लिअर दिसतंय का? क्लिअर दिसतंय का? कराडताई, कुठे राहता? मी अहिल्यानगरमध्ये. कराडताई, कुठे राहता? मी अहिल्यानगरमध्ये.
नेटवर्क येते जाते. आज पहिला दिवस होता लाईव्हचा. काही प्रश्न असतील तर विचारा शिलाई कामाविषयी.
नेटवर्क येते जाते. आज पहिला दिवस होता लाईव्हचा. काही प्रश्न असतील तर विचारा शिलाई कामाविषयी.
आता इथून पुढे आपण लाईव्ह घेत जाऊ जसा वेळ मिळेल तसा. आदल्या दिवशी मी पोस्ट टाकत जाईल किंवा सकाळी पोस्ट टाकत जाईल आणि दुपारी आपण लाईव्ह घेत जाऊ.
आज पहिला दिवस होता लाईव्हचा. काही प्रश्न असतील
आता इथून पुढे आपण लाईव्ह घेत जाऊ जसा वेळ मिळेल तसा.
आदल्या दिवशी मी पोस्ट टाकत जाईल किंवा सकाळी पोस्ट टाकत जाईल आणि दुपारी आपण लाईव्ह घेत जाऊ.
लाईक करा ना.
आता इथून आपण लाईव्ह घेत जाऊ जसा वेळ मिळेल तसा.
चला लाईक करा पटापट. माझं शिवायचं काम चाललंय. ब्लर दिसतंय का?
ब्लर दिसतंय का?
ओके, आता चांगलं दिसतंय ना?
मधून सारखं मला स्टँड करा
आता चांगलं दिसतंय.
मानव आभाळ आलंय लई.
कमेंट करून सांगा एकदा.
पाऊस आला ना सगळे कपडे ओले.
कमेंट करून सांगा.
घर नाही दिदी दिदी तर काहीच काम नाही.
चला फटाफट येऊया बरं.
मला स्टँड.
काही मैत्रिणीला प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही डायरेक्ट विचारू शकता.
काही मैत्रिणींना प्रश्न विचारायचे असेल तर तुम्ही डायरेक्ट.
हाय, हॅलो, नमस्कार. लाईक करा.
हाय, हॅलो, नमस्कार.
लाईक करा. हाय, हॅलो, नमस्कार. लाईक करा.
तुम्हाला डबल आवाज येते ना, माझ्या दुसऱ्या मोबाईलमधनं येते. मी ते आवाज कमी करते, फक्त मला दिसण्यासाठी ठेवलाय मी. त्या मोबाईलमध्ये थोडंसं ब्लर ब्लर दिसते मला. तर ह्या माझ्या जे लाईव्हचा मोबाईल चालू आहे ना त्यामध्ये व्यवस्थित दिसते, पण जो मोबाईल आपण दुसरा आपण पाहतो तर थोडंसं असं ब्लर ब्लर दिसतंय, म्हणजे असं हे येतोय, क्लिअर दिसत नाहीये. तर तुमच्या मोबाईलमध्ये कसं दिसतंय, क्लिअर दिसतंय का सांगा बरं एकदा. कराड ताई तुम्ही सांगा बरं, आहेत का लाईव्हला तुम्ही? चला लाईव्हला या, आपण मग मस्त गप्पा मारूया अर्धा तास. कारण मला पण ब्लाऊज शिवायचे, कंप्लीट करायचे, त्या 4-5 ब्लाऊज द्यायचे एका कस्टमरचे. काहीच दिसत नाही मला तर क्लिअर दिसतंय. नेटवर्क नसेल बेकार तुमच्या मोबाईलला, बघा तुम्ही नेटवर्क आहे का? नेटवर्क प्रॉब्लेम असल्यास सुद्धा दिसत नाही. ओके, आता दिसतंय, व्यवस्थित दिसतंय. या बरं आता फटाफट लाईव्हला थोड्या गप्पा मारूया. काही प्रश्न असतील तर तुम्ही विचारू शकता.
कमेंट करून सांगा ना, दिसतंय का तर. कुणीतरी सांगा कमेंट करून, दिसतंय का व्यवस्थित?